नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या ग्रामीण शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण मिरची कीड नियंत्रणाबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. सध्या हवामान बदलामुळे मिरची या पिकावर थ्रिप्सचा अटॅक खूप पाहायला मिळत आहे, कारण ढगाळ वातावरणात यांची संख्या खूप वाढते. हे ओळखायला तर सोपे आहेत, परंतु कंट्रोल करणं फार अवघड आहे. त्यासाठी आपण तुमच्यासाठी खास अनुभवातून बाजारात सर्वात प्रभावी समजणार असं brofreya या कीटकनाशकाबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. सध्या तर मिरची कीड नियंत्रणासाठी brofreya ही शेतकऱ्यांची फर्स्ट चॉईस ठरत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, या मिरची पिकावर थोडंफार थ्रिप्सचा अटॅक आपल्यालाही पाहायला मिळतो, कारण की फुलामध्ये देखील किडे पाहायला मिळतात. यासाठी यासाठी आपण तुमच्यासाठी जे कीटकनाशक घेऊन आलो आहोत ते आहे पी आय ॲग्रो या कंपनीचं brofreya. यामध्ये तुम्हाला broflanilide वीस टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये हा घटक पाहायला मिळतो. हा सेम घटक तुम्हाला जिवाग्रो या कंपनीच्या अल्टिमेरमध्ये आणि तसेच इंडोफिल या कंपनीच्या ॲलेक्टोमध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळतो. तर याची खासियत म्हणजे अगदी कमी डोसमध्ये अतिशय प्रभावी परिणाम दाखवतो. याचा डोस तुम्हाला फक्त पंधरा लिटर पाण्यासाठी पाच एम एल असा घ्यायचा आहे. हे कीटकनाशक महाग आहे, परंतु पंधरा ते वीस दिवस असा दीर्घकाळ नियंत्रण करतं. विशेषतः मिरचीवर येणाऱ्या फळकिडी व थ्रिप्स, मावा यावर अत्यंत जबरदस्त उपाय करतं. हे पानांच्या आत शिरून कीटकांच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं, त्यामुळे दीर्घकाळ नियंत्रण मिळतं. याच्या जोडीला तुम्हाला पी आय ॲग्रोचंच फॉस्माईट हे कीटकनाशक घ्यायचं आहे. हे सुद्धा माईटसारखे अनेक किडीवर प्रभावी. याचा डोस तुम्हाला पंधरा लिटर पाण्यासाठी तीस एम एल असा घ्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, अनेक प्रकारचा औषधांचा वापर करून देखील थ्रिप्स तुमचा कंट्रोल होत नसेल तर एकदा brofreya हा तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरणार आहे. आम्ही याची फवारणी करून खूप छान रिझल्ट मिळवले आहेत. तुम्ही तुम्ही देखील याचा वापर करून एकदा मिरचीवरील पिकासाठी तर अनेक प्रकारच्या औषधांवरून आम्हाला तर काही रिझल्ट आला नाही, परंतु या brofreya वापरल्यापासून खूप छान प्रकारे थ्रिप्सचा कंट्रोल झालेला आहे. तुम्ही देखील याचा वापर करून पहा आणि आपल्या पिकाचं उत्पन्न वाढवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.